Hello friends, welcome to our channel Grace sunshine vlogs. आज आपण किचन क्लिनिंगबद्दल काही टिप्स पाहणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. स्वयंपाकघरात हायजीन राखायचे असेल तर स्वच्छतेसह या गोष्टी वेळोवेळी बदलत राहा. स्वयंपाकघराची स्वच्छता खूप महत्त्वाची आहे, कारण ही जागा सर्वात जास्त जीवाणूंना आकर्षित करते. घरातील प्रत्येक सदस्याला निरोगी ठेवायचे असेल तर स्वयंपाकघरातील स्वच्छतेची विशेष काळजी घेणे गरजेचं आहे. विशेषतः स्वयंपाकघरातील त्या गोष्टी ज्याच्या मदतीने साफसफाई केली जाते, या सर्व गोष्टी वेळोवेळी बदलणे आवश्यक आहे. या गोष्टींमध्ये बॅक्टेरिया वेगाने वाढतात. जर या गोष्टी तुमच्या स्वयंपाकघरात बराच काळ वापरल्या जात असतील तर त्या ताबडतोब काढून टाका. एक नंबर, भांडी घासण्याचे स्पंज. प्रत्येक घरात भांडी घासण्यासाठी स्पंज किंवा घासणी वापरली जाते, पण बऱ्याच घरांमध्ये हा स्पंज पूर्णपणे खराब होईपर्यंत बदलला जात नाही. पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. जर तुमचा स्पंज पंधरा ते वीस दिवस सतत वापरला जात असेल तर तो बदलून घ्या. भांडे घासण्याच्या स्पंजमध्ये भरपूर बॅक्टेरिया असतात, जे आरोग्यासाठी हानिकारक असतात. दुसरा आहे सिलिकॉन स्पॅटुला. आजकाल किचनसाठी मॉडर्न भांड्यांचा वापर केला जात आहे. सिलिकॉनपासून बनवलेले चमचे, ज्याला स्पॅटुला म्हणतात, हे वापरणे अगदी सामान्य आहे. पण एकदा हे स्पॅटुला कापले किंवा फाटले की ते काढून टाकावेत, अन्यथा त्यांचे बारीक कण अन्नात वि विरघळण्याची भीती असते. तिसरं आहे किचन डस्टबिन. स्वयंपाकघरात ठेवलेले डस्टबिन रोज घाणेरडा होतो. त्याच्या स्वच्छतेकडे सर्वांचे लक्ष असते. पण जर हा डस्टबिन जुना झाला असेल तर तो ताबडतोब काढून नवीन आणा. आपल्या घरात बॅक्टेरिया वाढण्यासाठी ही एक सोपी जागा आहे. चौथं आहे किचन टॉवेल. स्वयंपाकघरातील भांडे साफ करणे असो किंवा हात पुसणे, एक एक्स्ट्रा कापड ठेवले जाते. या कापडाची वेळोवेळी साफसफाई करणे आवश्यक आहे. तसेच काही दिवसांनी त्यात बदल करणे आवश्यक आहे, जेणेकरून जीवाणूंची वाढ होणार नाही.
पाचवी टिप आहे नॉनस्टिकी भांडे. जुने लोखंडी कढई वापरण्यास काहीच हरकत नाही, परंतु नॉनस्टिक पॅन बऱ्याच वर्षांपासून वापरत असल्यास ते बदला. जर नॉनस्टिक भांडीवर स्क्रॅच असतील किंवा त्यांचे कोटिंग हलका झाला असेल तर ते बदलून घ्या. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.